अक्कलकोट महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डरवरलं एक छोटंसं शहर, पण या भूमीचं महत्त्व असामान्य आहे, कारण इथेच अवतरले अक्कलकोट निवासी श्री Swami Samarth महाराज. मंदिरातली घंटा वाजतीये, वडाच्या झाडाखालून वारा हलकेच वाहतोय आणि भक्तांच्या मुखातून एकच जयघोष, जय जय Swami Samarth. आज आपण जाणून घेणार आहोत त्या अद्भुत संताची कथा, ज्यांनी असंख्य लोकांच्या आयुष्यात प्रकाश फुलवला. अक्कलकोटचं वातावरण त्या काळी साधं ग्रामीण होतं. लोक साध्या श्रद्धेची, मनाची, पण त्यांच्या आयुष्यात एक दिव्य घटना घडणार होती, जी त्यांचं संपूर्ण जीवन बदलून टाकणार होती. एके दिवशी गावातली काही गुराखी मुलं वडाच्या झाडाजवळ खेळत होती. अचानक त्यांनी पाहिलं, वडाच्या झाडाखाली एक तेजस्पुंज पुरुष ध्यानस्थ बसलेले आहेत. अंगावर फक्त भगवी वस्त्र, पण चेहऱ्यावर दिव्य तेज आणि डोळ्यात करुणा. मुलं घाबरली, पण त्या पुरुषाने हसून म्हटलं, भेऊ नका रे, स्वामी आलोय. ते होते श्री Swami Samarth. कोणीतरी विचारलं, स्वामी तुम्ही कुठून आलात? स्वामी म्हणाले, अक्कलकोटला आलोय, पण मी पूर्वी हिमालयात होतो, आता इथेच राहणार. लोक म्हणतात Swami Samarth हे दत्तात्रय भगवानांचे अवतार होते. त्यांचं वागणं, बोलणं सगळं काही अलौकिक होतं. कधी ते हसत असत, कधी रागवत, कधी अनोळखी भाषेत काहीतरी सांगत, पण त्यांच्या प्रत्येक शब्दामागे एक गहन ज्ञान दडलेलं असायचं. अक्कलकोटच्या आजूबाजूच्या लोकांना लवकरच कळलं की स्वामींकडे काहीतरी असामान्य शक्ती आहे. या त्यांच्या शक्तीचा पहिला अनुभव लोकांना कसा आला, ऐका. एक भक्त होता, नाव त्याचं नामदेव. महिन्यानुमहिने तापानी त्रस्त होता. सगळे औषधोपचार करून थकलेला. तो रडत रडत स्वामींकडे गेला. स्वामी शांतपणे म्हणाले, एवढी काळजी का करतोस रे नाम्या? जा, त्या वडाच्या झाडाच्या मुळांपाशी असलेलं पाणी पिऊन घे. नामदेवाने तसंच केलं आणि काय आश्चर्य, दुसऱ्याच दिवशी तो पूर्णपणे बरा झाला. गावात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली की स्वामींच्या कृपेने नामदेव बरा झाला. ही तर फक्त सुरुवात होती. त्या काळी तिथे एक लहानसं राजघराणं होतं. राजाला स्वतःच्या शक्तीचा खूप अहंकार होता. एकदा त्यांनी स्वामींना नमस्कार न करता त्यांच्या पुढून आपला रथ वेगाने चालवला. स्वामी शांत होते, फक्त म्हणाले, अरे रथ पुढे नको नेऊस.
राजा हसला आणि पुढे गेला, पण काही अंतरावरच त्याचा रथ चिखलात अडकला. घोडे जोर लावत होते, पण रथ हलेना. राजा खाली उतरून आला, स्वामींच्या पायाशी नतमस्तक झाला. स्वामी म्हणाले, अरे, अहंकार मोठा चिखल असतो बाळा, त्यातून बाहेर पडायचं असेल तर नम्रता हवी. त्या दिवसानंतर तो राजा नम्र आणि भक्तिमय झाला. श्री Swami Samarth नेहमी म्हणत की भक्ताचा विश्वास जर खरा असेल तर देव त्याच्यातच वास करतो. त्यांच्याकडे कोणी संपत्ती मागत असे, कोणी आरोग्य, कोणी ज्ञान, पण स्वामी नेहमी एकच सांगत, सर्व मिळेल, पण आधी तुझा मनाचा स्वामी हो. ते कधी रागावल्यासारखे बोलत, पण तो राग म्हणजे कृपेचं दुसरा रूप होतं. शेवटी एक दिवस Swami समर्थांनी आपल्या भक्तांना बोलावून घेतलं. शांतपणे म्हणाले, मी जातोय, पण माझं नाव, माझं अस्तित्व या वडाच्या झाडाखाली सदैव राहील. ते ध्यानस्थ झाले आणि काही क्षणात शरीर सोडून गेले. भक्त रडू लागले, पण त्याच क्षणी एक जोराचा वारा वाहू लागला, घंटा वाजू लागल्या आणि आकाशात आवाज घुमला, जय जय Swami Samarth. आजही त्या वडाच्या झाडाखाली तोच दिव्य अनुभव मिळतो. भक्त म्हणतात, स्वामी अजूनही इथेच आहेत. श्री स्वामी समर्थांनी जगाला एक सुंदर संदेश दिला की गुरु कधी मरत नाहीत, ते रूप बदलतात, पण त्यांची कृपा कायम राहते. आजही जेव्हा आपण मनापासून जय जय Swami Samarth म्हणतो, तेव्हा आपल्यातच तो शांत तेजस्पुंज स्वामी जागा होतो.